हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे रविवार. तर रविवारची सकाळ ना थोडीशी आमची उशिरा सुरू होते, कारण गडबड नसते डब्याची वगैरे गौरीच्या, किंवा तिला क्लासला वगैरे जायचं असतं ते, म्हणून मी थोडंसं ना उशिरा उठते. आणि हल्ली कसं मला रात्रीची झोप लागत नाही आहे आणि सकाळचं जरा झोप लागते, तर मग मी झोपून घेते, कारण झोप पण शरीराला गरजेची आहे. सो मग मी उशिरा उठलेले आहे, 8 वाजलेले आहेत आता. आणि माझी आंघोळ वगैरे आवरली, गौरीची सुद्धा आंघोळ झाली, कारण आज रविवार सुट्टी असल्यामुळे तिचं हेअर वॉश करायचे होते, ते आंघोळ वगैरे झाले. आणि आता चहा वगैरे घ्यायचा आहे तर आज, आणि आता नाश्ता करणार आहे. आज नाश्त्यामध्ये आम्ही चहा आणि खारी खाणार आहे. तसं तर पोहे, उपमा, शिरा असं काय आम्ही रेग्युलर असं बनवत नाही, असंच असतं. तर हॅलो, पुन्हा एकदा तुमचं व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सकाळचं चहा नाश्ता झाल्यानंतर बाकीची कामं आवरून घेतली, जसं की आहे देवपूजा, रांगोळी, हे सर्व करून घेतलेलं आहे. भांडी आणि कपडे मी भिजत टाकलेले आहेत, कारण आज आमच्या तिथं आहे पाणी. पाणी आल्यानंतर मस्त अशी कपडे धुणार, तोपर्यंत काय करायचं तर म्हटलं की मस्त असं रेडी रांगोळ्या बनवत आहे मी. तर गौरीचं चाललं होतं की मला पण बनवायला दे, मला पण बनवायला दे, पण तिला येणार नाही व्यवस्थित बनवायला आणि उगं सगळं शीट वगैरे ती OHP sheet उगं वेस्ट जायला नको, म्हणून मग तिला ना मी एक काम दिलेलं आहे. परवाच्या दिवशी आम्ही गेलतो बाहेर, ते बाहेर कशासाठी गेलतो ते उद्या तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. आणि येताना ना मस्त अशा पंत्या घेऊन आलेलो आहोत, छान अशा. आणि या पंत्या आणल्यानंतर मी पूर्ण रात्रभर पाण्यात ठेवल्या होत्या आणि संध्याकाळी झोपताना ना बाजूला काढून ठेवले होते, जेणेकरून पूर्ण रात्रभर सुकतील व्यवस्थित. आणि आता त्याच्यावर कलर करणार आहे गौरी मस्त असा. हे बघू शकता, एक डझन आणल्या होत्या, आपल्याला लागतात ना 13 दिवे लावायला, तर एक डझन आणल्या होत्या. एकदम छोट्या छोट्या मस्त आहे, डिझाईन वगैरे खूप सुंदर आहे याची आणि एकदम नाजूक छान आहेत. प्रत्येक डिझाईनच्या दोन दोन आणलेल्या आहेत मी आणि एकच डझन आणलेले आहेत, कारण गेल्या वर्षीच्या पण खूप आहेत, म्हणून नवीन दिवे लागतात ना यावर्षी, तर म्हणून मग मी एकच डझन घेऊन आलेले आहे. तर गौरी छान असते, त्याला आता कलर करणार आहे. आणि मी ना आज मस्त असं तर मी ना मस्त अशी आज ही रांगोळी बनवणार आहे. हे बघा, आता वसुबारसला लागेल ना तर तेव्हा ही रांगोळी आणि कमळ पण बनवायचे आहे, याच्या पण ऑर्डर आहे. तर कमळची फुलं मी आधी बनवून घेणार आहे, कारण ते मला त्या संध्या उद्या द्यायचे आहे. आणि नंतर मग हे बनवणार. थोडं थोडं व्हिडिओमध्ये मी शेअर करेल, पण पूर्ण रेडी झाल्यानंतर कसं दिसते ते तुम्हाला नंतर उद्याच्या व्हिडिओ मध्ये बघायला भेटेल. तर आता मी थोडं थोडं तुमच्यासोबत शेअर करते कसं करते वगैरे ते.
तर आता गौरी आणि मी.
हाय. तर ना ह्या कलर, हे कलर मी यूज करणार आहे पणत्या रंगवायला. परवा आम्ही बाहेर गेलतो ना, तर तिथून आम्ही ह्या पणत्या आणल्या. किती सुंदर आहेत ना, छोट्या छोट्या. तर आता त्याच मी कलर करायला घेणार आहे. दोन कलर यूज केले मी. तर तुम्हाला
तर ना आता रेडीमेड रांगोळ्यांचा खूप सारा ट्रेंड सुरू आहे आणि सणासुदीच्या दिवसात रांगोळ्याच महत्त्वाचं असतात. रांगोळीशिवाय आपले सणसूद साजरे होत नाहीत. आणि आता घर बसल्या बायका ह्याचा बिझनेससुद्धा करायला लागलेला आहे, तर त्यांच्यासाठी ना खूप खूप सुंदर आहे. आणि ज्यांना कोणाला बिझनेस नाही करायचं त्यांनी घरच्या स्वतःसाठी सुद्धा अशा रांगोळ्या रेडीमेड बनवून ठेवू शकता. कारण आपल्याला सणासुदीच्या दिवसात कामं असतं, स्वतःचं आवरायचं असतं किंवा रांगोळी काढायला येत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा हे ऑप्शन ना खूप भारी आहे. अशा रेडीमेड रांगोळ्या बनवून तुम्ही ठेवू शकता. काय नाही, गुगलला जाऊन तुम्हाला जी हवी ती फुलाचं डिझाईन, फुलाचं नाव टाकायचं, तिथं सगळं गुगलला येतं. जे आवडेल ते घ्यायचं आहे आणि त्याची प्रिंट काढून आणून आपल्याला अशी OHP शीटवरती ड्रॉइंग करून घ्यायची आहे आणि छान अशी सुंदर रांगोळी बनवून तयार होते. एक मिश्रण बनवायला लागतं फेविकॉलचं, पण ते मिश्रण बनवायचं आणि अशा सुंदर बघा रांगोळ्या किती आखीव रेखीव खूप खूप सुंदर दिसतात आणि पटकन होतं, त्याला जास्त वेळसुद्धा नाही लागत. तर इथं मी कमळ बनवून घेतलेलं आहे. तर आणि गौरीचं सुद्धा बघा तर कलरिंग चालू आहे करायला, तिचा आज सुट्टी आहे रविवारची. तर ह्या रेडीमेड रांगोळ्या मी बनवायला सुरुवात केली ना तेव्हापासून तिचं चाललेलं होतं की आई मी पण बनवते ना, मी पण करते ना, पण तिला एवढं नाही जमणार आणि सगळ्या घरात रांगोळी रांगोळी होईल, आपण कसं व्यवस्थित करू शकतो तसंही नाही करणार, म्हणून तिला मी ते कलरिंगचं काम दिलेलं आहे. आणि खूप सुंदर तिनं त्या पण त्यासुद्धा रंगवलेल्या आहेत. आणि माझे ते कमळ जेवढे बनवायचे होते ना, जेवढी ऑर्डर होती तेवढे मी बनवून घेतलेले आहेत. आणि ते सुकेपर्यंत म्हणलं की आता दिवाळी येत आहे आणि वसुबारसला ही रांगोळी खूप छान वाटेल म्हणून मी ही माझ्यासाठी बनवत आहे. आणि इतकी सुंदर बनवून तयार झाली ना, खूप खूप सुंदर. आणि ही रांगोळीची ना मी प्रिंट काढून आणलेली आहे आणि OHP शीटवर ठेवून ना छान असं आता ड्रॉइंग करून घेते. तर इथे एक मिश्रण बनवलेलं आहे. ते मिश्रण म्हणजेच की 60% फेविकॉल घेतलेलं आहे, 40% पाणी घेतलेलं आहे. ते छान असं मिक्स करून आपल्या ह्या ड्रॉइंगवरती लावून घ्यायचं आहे. आणि मी पांढरी रांगोळी टाकून इथं गाय बनवणार आहे आणि छान अशी गायीची रांगोळी बनवून तयार झाली होती. खूप खूप सुंदर दिसते. आणि ह्या रेडीमेड रांगोळ्या आता सध्या ना खूप व्हायरल आहेत आणि तेवढ्याच महागसुद्धा आहेत. तर ह्या घरच्या घरी आपण बनवू शकतो अशा, जे आपल्याला येत आहे तर ते का नाही बनवायचं असं माझं मत आहे. मग मी घरीच बनवलेलं आहे. तर हे सगळं पूर्ण मिश्रण सेम असंच लावून घ्यायचं आहे आणि ह्याला पूर्ण 2 तास सुकू द्यायचं आहे पहिला लेअर त्याला आणि 2 तासानंतरच त्याच्यावरती दुसरा लेअर करायचा आहे, जेणेकरून रांगोळी आपली प्रॉपर बनवून तयार होते, क्रॅक जात नाहीत किंवा त्याच्यावरचे पापुद्रे निघत नाहीत, व्यवस्थित सुकली की. आणि रांगोळी मात्र कोरडीच घ्यायची आहे. आता कशा रांगोळ्या ओलसर असतात तशा नाही घ्यायच्या. तर पहिला लेअर करून झाला होता माझा आणि रांगोळी सुकेपर्यंत म्हणलं की दुपारच्या जेवणात काय बनवायचं, कारण सकाळी नाश्ता असं घरी असलं की काही ना काही तर खाणं होतंच. तर गौरीला इच्छा होती की लाल भात बनव, म्हणजेच की टोमॅटो भात बनव असं म्हणत होती ती. तर नाही तर पूर्ण व्हिडिओ काय मी शूट करत बसलेलं नाही. आणि खूप खूप सुंदर आहे, साधी सिंपल रेसिपी आहे पण खूप टेस्टीसुद्धा आहे, गौरीला खूप आवडते. इथं मी 3 डाळी मिक्स केलेल्या आहेत, मूग, मसूर आणि थोडीशी तूर टाकलेली आहे, तुरीची डाळ टाकलेली आहे आणि तांदूळ हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एक 5-1 मिनटं भिजू दिलेले आहेत आणि छान असं आता मी पातेल्यातच भात बनवते आणि मग ते पातेले मी कुकरला ठेवते आहे आणि 2-3 शिट्ट्यामध्ये भात शिजतो. आणि मला ना हे खिचडी भात टाईप बनवायचं होतं म्हणून मी जास्तीचं पाणी टाकलेलं आहे. 2-3 शिट्ट्या झाल्या, कुकर थंड झाल्यानंतर बघू शकता हे ह्याच्यावरती ना तूप घेतल्यानंतर खूप खूप चव छान लागते, पण गौरीला तूप नाही आवडत म्हणून मी काही टाकलेलं नाही. तर खूप सुंदर झाला होता, टेस्टी झाला होता, तोच ती सांगत होती. पण इकडं साईडला ना फटाके उडत होते म्हणून मी तो आवाज तिचा म्यूट केलेला आहे. तर ती सांगत होती खूप छान झालाय भात, तुम्ही सुद्धा या खायला, तर असं असं म्हणून ती तुम्हाला दाखवत होती. गौरीनं आणि मी छान असं जेवण केलं आणि घरातल्या घरातच थोडंसं मी फिरलेले आहे आणि मग माझं लागलेलं आहे दुसऱ्या कामासाठी, म्हणजेच की ते अपूर्ण राहिलेलं काम पूर्ण करायचं आहे. तर दुसरा लेअर पण आता इथं करायचा होता. तर आता इथं मला ना थोडासा ग्रे कलर हवा होता, तर ग्रे कलरमध्ये ना मी बनवण्यासाठी ना काळा आणि पांढरा थोडासा मिक्स करून घेतलेला आहे. आणि गाईला थोडंसं ग्रे कलर असतो थोडासा देण्यासाठी म्हणून ते मी बनवलेला होता. मी ग्रे कलर वगैरे देऊन झाला आणि मला ना बॅकग्राऊंडला असं हिरवं काहीतरी हवं होतं, छान वाटतं म्हणून, तर मी माझ्या आवडीनुसार ही बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. दुसरा लेअर पण छान असा सुकू दिलेला आहे. आता त्याची करत आहे मी छान अशी आउटलाईन करून घेते. आउटलाईन करून घेतली ना रांगोळीला एक वेगळाच लुक येतो, खूप सुंदर दिसते. इवन कुठलीही रांगोळी असू दे त्याला आउटलाईन करून घ्यायची. आणि फायनली आपली रांगोळी बनवून बघा अशी तयार झालेली आहे. आणि रांगोळी प्रॉपर सुकू दिल्यानंतर पूर्ण अशी फोल्ड होते, अजिबात काही होत नाही. आणि ही जे वसुबारस नाव दिसत आहे ते सुद्धा मी घरीच बनवलेलं आहे. आणि हे आज बनवलेले कमळ, तर बघू शकता किती सुंदर झालेलं आहे गाय वासराची रांगोळी आणि कमळची सुद्धा. तर तुम्ही सुद्धा अशाच घरच्या घरी रेडीमेड रांगोळ्या बनवा आणि आपलं घर सुंदर असं डेकोरेशन करा आता दिवाळीमध्ये. तर असा होता आजचा व्हिडिओ.